राजश्री आणि बालाजी ताररकर यांच्या लग्नाला 10 वर्ष झाली. दोन मुलांसोबत त्यांचं कुटुंब गुण्यागोविंदानं नांदतंय. अशा या सुखी कौटुंबिक आयुष्यासाठी लग्नाच्या 10व्या वाढदिवशी त्यांनी ईश्वराचे आभार मानले आहेत. मात्र रूढ पद्धतीनं हा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्याचा विचार मात्र त्यांनी सोडून दिलाय. satyamev jayate water cupचं प्रशिक्षण पूर्ण केलेल्या राजश्री यांच्या मनात एक अनोखा विचार आला. दुष्काळग्रस्त माणसांसाठी तर सर्वच जण विचार करतात, पण पशुपक्षीसुद्धा तर दुष्काळग्रस्त असतात. थुई थुई नाचून पावसाची चाहूल देणारा मोरसुद्धा कुठे पाण्याची चाहूल लागते का हे चाचपडण्यासाठी खोल विहिरी धुंडाळतोय. राजश्री आणि बालाजी हे जोडपं या विचारांनी अस्वस्थ झाले.
मी थोडा पक्ष्यांचा विचार केला, पक्षी पण जगले पाहिजेत ना, ते पण आता पाण्याशिवाय तडफडतात ना.
म्हणून आम्ही असा विचार केला की पशुपक्ष्यांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे.
कमीत कमी पाणी, धान्य थोडंसं टाकू शकतो पण पाणी तरी मिळेल ना आपल्याकडून. आणि हे सगळं मला प्रशिक्षणाला गेल्यामुळे, कारण अनुभव झाल्याशिवाय काही होत नसतं.
मग काय, सुरू झालं पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्याचं काम.
मी एक छोट्या छोट्या कुंड्या आणल्या आणि त्याला ताराने वर बांधलं आणि वर झाडावर लटकवायचं ठरवलं.
आणि काही कुंड्यांमध्ये पाणी आणि काही कुंड्यांमध्ये धान्य आम्ही टाकून ते पशुपक्ष्यांसाठी ठेवलेलं आहे. पशुपक्षी येतात, पाणी पितात, धान्य खाऊन तृप्त होतात.
या विधायक कार्यात आज अख्खं कुटुंब सामील झालंय. राजश्री आणि बालाजी यांना लग्नाच्या 10व्या वाढदिवसासाठी अभिनंदन आणि असेच आयुष्यभर नांदा सौख्य भरे ही शुभेच्छा.